औषधाचा रुखवत या ठिकाणी रुखवत अशा प्रकारे मांडलेला आहे.
थोडासा बेस द्या अजून normal. Hello check. Hello, mic testing. Hello check.
या प्रकारचा रुखवत कदाचित आपण पहिल्यांदाच पाहिलेला असेल.
Hello check. Hello, hello check. Hello, hello check. थोडासा गेन द्या normal. Hello check. Hello, mic testing. Hello check. Mic testing 1 2 3 check. Hello, hello check. Hello, hello check. Hello check.
हा बेसनचे लाडू, सर्वांना केला नमस्कार वाकून. बेसनचे लाडू बघता का चाखून. हे मूर्ती वगैरे सगळ्या तुमच्यातर्फे का? मुख मूर्ती रुखवताच्या तुमच्यातर्फे असतात का? असं त्याच्या सकट सगळं टोटल
सगळे पॅकिंग बिकिंग खाण्यापासून आम्ही देतो.
असं आहे का? सुलोचना शेळके. साधारण किती बजेट बसतं मॅडम? साधारण
सेटअप 50 आहे.
50 ना? म्हणजे याच्या सकट
पूर्ण पूर्ण.
असं ना?
आता त्याच्यामध्ये काजू कतली आलं, बरेच आता एक एक किलोचे आयटम आहेत.
हां हां हां, नाही नाही, ते मूर्तीमुळं तुमचं चकलीपेक्षा मूर्तीमुळं तुमचं अट्रॅक्टिव्ह वाटतंय.
Hello check.
हां हां,
Hello, hello check.
मग आहे 50,000 सगळं, म्हणजे पण चांगलं आहे ना.
आता मॉनिटरला थोडंसं ऐकू द्या लाईट Hello check.
50,000 तिकडे डीजेला यायला त्याला घालवतात लोक, त्यापेक्षा बरं आहे.
Hello, hello check.
हां, कारण हे बनवायला जातात, समजा अर्धे गेले.
एकदम अगदी थोडासा ऐकू द्या मॉनिटर. Hello check. Hello, mic testing. Hello check. ध्वनिक्षेपण चाचणी.
ते फोटो काढून घ्यावा असा रुखवत या ठिकाणी मांडला गेलेला आहे. आणि हा सारा रुखवत खिलारी पाहुणं फक्त 50,000 खर्च याच्या सकट. म्हटलं मला वाटतं ठीक आहे ना, कारण याच्यामुळं किती शोभा वाढली. कारण आता डीजे पुढं डीजे लावला तर 50,000 जातात, मग डीजेपेक्षा काहीतरी दिसायला बरं दिसतंय. हा रुखवताचा स्पेशल व्हिडिओ आणि रुखवत करणारे आहे शेळके आर्ट अँड रुखवत. लग्न तुमचं रुखवत आमचा, असा हा रुखवत सौ सुलोचना शेळके आणि आकांक्षा शेळके. आपलं गाव कोणतं मॅडम?
इथलेच का? पिंपळे जगताप. अशा प्रकारचा रुखवत मान्य कोणाचं करायचं असेल तर हा मोबाईल नंबर आहे 9975887423. सुलोचना शेळके किंवा आकांक्षा शेळके, 7519939004 या नंबरवर संपर्क साधून अशा प्रकारचा रुखवत फक्त सर्व मिठाईसह 50,000 खर्च आहे. आणि हे चौफुला येथील पिंपळे जगतापचेच हा परिवार आहे. धन्यवाद.